लक्षात ती गाडी पळती. पाटील रावण का तिकडे गेला?
सोडा अठ्ठावीस सोडायचं. सुटला अठ्ठावीस सुटला. अठ्ठावीस मध्ये एक जण बाद झाला, त्यानं दुसऱ्याला थांबवला. इकडं आता पाच जणांच्यात लढत चालू आली. गाडी क्रमांक अठ्ठावीस पळतोय माळशिरसकरांच्या मैदानातला. सुंदर अशा आता दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली पड्याल काजलनं.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली होती शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा बुलेट आणि त्याच्या जोडीला पळाला सांडू मिस्त्री तळेगावकरांचा या ठिकाणी लक्ष्या पळाला. लक्ष्या एकतीस एकतीस.
घ्या एकोणतीस लावून घ्या.
गाडी क्रमांक अठ्ठावीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी पैलवान विश्वजित आबा मदने निरावागज या गाडीचा एक नंबर आला. आठ का मग ती नीट दिसणं झाले. अंगठा खाली घाला आणि बोटू वर करा. गाडी क्रमांक अठ्ठावीसचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी जय वाघजाई प्रसन्न कैलासवासी विशाल उमेश पवार भैरव फॅन्स क्लब पिसेवाडी.